महापालिका, झेडपी आणि निवडणुका Mahayuti एकत्र लढणार आहे. महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीत हा मोठा आणि महत्त्वाचा निर्णय झालाय. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक Mahayuti एकत्र लढणार आहे. निवडणुकीसाठी महायुतीचं ठरलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढण्याचा मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुतीनं घेतलेला आहे. त्यामुळे महापालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता Mahayuti एकत्र म्हणून लढणार आहे. महायुतीच्या समन्वय समितीची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय झाल्याची देखील माहिती समोर येते. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आता Mahayuti एकत्र म्हणून लढणार आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊयात. ओम, आपण पाहतो यापूर्वी देखील मुख्यमंत्री devendra fadnavisांनी आम्ही एकत्रच लढू अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं. आता अखेर त्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. काय अपडेट्स आहेत?
श्रीकांत, आवाज येतोय?
येतोय ओम.
हा श्रीकांत, अगदी बरोबर आहे. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या एकत्रच लढवल्या जातील अशा प्रकारची एक चर्चा या महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये झाल्याचं कळतं. त्यासोबतच विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं तीनही पक्ष एकत्र लढले आणि त्यानंतर घवघवीत यश महायुतीला मिळालं, त्याच पार्श्वभूमीवर तोच कित्ता गिरवत महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकत्र निवडणुका लढवल्या जातील अशा प्रकारची एक चर्चा या बैठकीमध्ये झाल्याचं कळतंय. या संदर्भामध्ये खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. त्यासोबतच विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या नेत्यांना खरं तर संधी देण्यात आलेली नाही, त्यांना डावललं गेलं, त्यांचं पुनर्वसन सुद्धा लवकरात लवकर महामंडळांच्या वाटपानंतर केलं जाईल अशा प्रकारची सुद्धा माहिती कळते. येत्या काही दिवसांमध्ये, काही आठवड्यांमध्ये, 1 ते 2 आठवड्यात महामंडळांचं वाटप सुद्धा होईल, जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जे नेते नाराज होते त्यांचं पुनर्वसन करून पक्षाला मोठ्या प्रमाणात फायदा होईल. अर्थात ज्या पद्धतीचे भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडली होती त्याच पार्श्वभूमीवरती आता महायुतीच्या नेत्यांकडनं एकला चलोरेपेक्षा सुद्धा एकजुटीनं लढण्याची जी काही भूमिका आहे ती घेण्यात आली आणि त्यावरतीच या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय.
ओम, आणखी एक याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आपण बघितलं असेल की राज्य पातळीवरची निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये प्रचंड तफावत असते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक महत्त्वाचे स्थानिक मुद्दे असतात, स्थानिक राजकीय गुंतागुंत असते. अशा परिस्थितीमध्ये महापालिका महायुतीने जर हा निर्णय घेतला असेल तर तिन्ही पक्षांसमोर ही निवडणूक बिनविरोध किंवा कुठलाही वाद न करता पार पाडणं कितपत आव्हानात्मक ठरणार आहे तिन्ही पक्षांना?
श्रीकांत, निश्चितच खरं तर विधानसभेची गणितं खूप वेगळी असतात. एका मतदारसंघामध्ये एकच उमेदवार असतो, परंतु जसजशी निवडणूक खालच्या पातळीवर जाते तसतशी ती क्लिष्ट होत जाते आणि स्थानिक कार्यकर्त्यांचं कुठेतरी जे मनोमिलन आहे ते करणं अवघड जातं. गेल्या अनेक वर्षापासून ज्या ठिकाणी तीनही पक्ष एकमेकांच्या समोर लढलेले आहेत, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असेल, शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना विरुद्ध भाजप असेल, अशा ठिकाणी ही निवडणूक कशा पद्धतीने एकजुटीने लढवता येईल हे खूप मोठं आव्हान भाजप आणि महायुतीसमोर असणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे मुंबईचं असेल. मुंबईमध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून भाजप शिवसेनेमध्ये वाद होता. अशा महापालिका मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जिथे भाजप विरुद्ध शिवसेना, शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी आणि भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असे वाद आहेत, या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे सगळं समीकरण जुळवून आणणं खऱ्या अर्थानं खूप महत्त्वाचं असणार आहे आणि खूप अवघड देखील असणार आहे. आज जरी महायुतीचे नेते एकमेकांच्या सोबत एकत्र निवडणूक लढवणार असल्याचं म्हणत असले तरी सुद्धा दुसऱ्या बाजूला मुंबई आणि ठाणे वगळता अपवादात्मक परिस्थितीमध्ये युती होईल अशी शक्यता दिसते. मात्र बहुतांश ठिकाणी Mahayuti म्हणून निवडणूक लढवणं तसं खूप मुश्किल दिसतंय.
हो,
त्यामुळे आज जरी ही भूमिका स्पष्ट करण्यात येत असली तरी सुद्धा भविष्य काळात Mahayuti म्हणून निवडणूक लढवणं आव्हानात्मक असणार आहे.
निश्चितच ओम, त्यामुळे आता प्रश्न आहे, महायुतीचं ठरलेलं आहे, Mahayuti एकत्र लढणार आहे, महाविकास आघाडीचं काय, हा देखील आता प्रश्न या निमित्तानं विचारला जाणारच आहे. धन्यवाद ओम या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.